रामराम मंडळी, तर मी काय म्हणते, आज मी बनवते आवळ्याचं लोणचं. आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी मी बाजारातून पाव किलो आवळे आणले आणि ते स्वच्छ धुवून वाफवून घेतले. त्याच्यानंतर थंड झाल्यावरती ते अशा प्रकारे कट केले. कट करू झाल्यानंतर त्यांना मी थोडे हळद लावून उन्हामध्ये सुकवले. उन्हामध्ये सुकवण्यासाठी मला बाहेर जायची काहीच गरज नाही, कारण ऊन डायरेक्ट येतं आमच्या घरामध्ये. हे वाळेपर्यंत मी माझी इतर कामं करून घेतली. बऱ्याच दिवसांपासून मला मुगाच्या डाळीची पावडर करून ठेवायची होती, सॉरी मसूरच्या डाळीची पावडर करून ठेवायची होती, कारण थंडीमध्ये चेहऱ्याला साबण न लावता मसूरच्या डाळीची पावडर दुधामध्ये मिक्स करून लावायची, त्याच्यामुळे आपला चेहरा रखरखीत होत नाही. त्याच्यानंतर मी माझी पालेभाजी साफ करून ठेवली, बीन्स साफ करून घेतले. तोपर्यंत आवळे चांगले वाळले होते. त्याच्यामध्ये मी लोणच्याचा मसाला टाकून, राई मिक्सरला वाटून, मेथी बारीक वाटून त्याच्यामध्ये मिक्स केली होती. हळद, मीठ, तिखट असं सगळं मसाले एकत्र करून मी टाकले होते. त्याच्यानंतर हे सगळं लोणचं मी बरणीमध्ये भरून ठेवलं. याच्यामध्ये मला राईचं तेल टाकायचं होतं, ते माझ्याकडे नव्हतं, ते मी नंतर आणून टाकणार होते. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ कमेंट.